मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज जे शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे त्या बाबतीत जे काही शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. आणि हे आश्वासन कशाच्या बाबतीत आहे तर तुम्हाला माहित आहे की सध्या शिक्षक भरती बाबतीत एक मोठा वादंग निर्माण झालेला आहे. कारण ही जी शिक्षक भरती आहे ही एक तर सात ते आठ वर्षांनी होत आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये अनेक अडथळे आलेले आहेत आणि हे अडथळे पार करत करत आता कुठेही या शिक्षक भरतीचं जे गाडी आहे ती ट्रॅकवर आलेली आहे. परंतु ही गाडी ट्रॅकवर येत असतानाच आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये ज्या काही जाहिराती आल्या त्या जाहिराती बघून एक भीती निर्माण झाली आहे आणि ती माध्यमाविषयीची त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. कारण त्याच्यात इंग्रजी माध्यमाच्या जागा जास्त दिसतात, त्या तुलनेत मराठी माध्यमांच्या जागा कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मर-, मराठी माध्यमाचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे. परंतु यावर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना समान संधी देण्यात येणार आहे. भरती प्रक्रियेमध्ये सर्व उमेदवारांना समान संधी, अ, अ, समान संधी देण्यात येणार आहे. आता ही समान संधी देण्यात येणार आहे यावर त्यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते स्पष्टीकरण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. म्हणजे त्यांच्या या स्पष्टीकरणानुसार कोणत्याच उमेदवारावर अन्याय होणार नाही, सर्व उमेदवारांना समान संधी दिल्या जाणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचा आधार काय आहे ते आज आपल्याला बघायचं आहे. आणि तो आधार पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरती बाबतीत किंवा मॅथमॅटिक्सचे जे काही आपण नवीन व्हिडिओ ब-, बनवतो ते बनव ते, ते बनवलेले व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी नोटिफिकेशन्सद्वारे उपलब्ध होऊ शकतात. चला तर मग आजची जी काही ही एक न्यूज आहे त्या न्यूज म्हणजे कारण आजच्या या व्हिडिओचा आपला मुख्य उद्देशच तो आहे. मुख्य उद्देश काय आहे आजच्या व्हिडिओचा, तर भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना समान संधी, म्हणजे माध्यमानुसार कुठल्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही असं स्पष्ट आश्वासन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आणि ते कोणत्या धर्तीवर दिलेलं आहे त्याचा बेस काय आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यांनी त्याच्याविषयी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते आता बघूया आपण. आणि हे स्पष्टीकरण आपल्याला थोडंसं सविस्तर बघायचं आहे मित्र हो. बघा, त्यांनी असं इथं दिलेलं आहे की दीर्घ कालावधीनंतर राज्यात मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरती सुरू करण्यात आली आहे. हे असं त्यांचं म्हणणं आहे की दीर्घ कालावधीनंतर राज्यामध्ये जी काही शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती होत आहे मित्र हो. आता बघा, दीर्घ कालावधीनंतर राज्यात मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरती सुरू करण्यात आली आहे. राज्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये शिक्षकांची पदे तीस हजाराच्या जवळपास रिक्त आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये जवळपास तीस हजार शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि सध्या ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्या फारच कमी पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षक उमेदवारांना माध्यमाविषयीची भीती वाटत आहे असं त्यांचं स्पष्ट मत आहे. मी पुनश्च वाचतो बघा, दीर्घ कालावधीनंतर राज्यात मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरती सुरू करण्यात आली आहे. राज्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये शिक्षकांचे पदे तीस हजाराच्या जवळपास रिक्त आहेत. पुढे त्यांनी असं सांगितलंय की राज्यात खाजगी अनुदानित संस्थांमध्ये शिक्षकांची सुमारे वीस हजार पदे रिक्त आहेत. रिक्त पदांसाठी तयार करण्यात आलेल्या रोस्टरबाबत काही आक्षेप आहेत, त्यामुळे दहा टक्के जागा न भरण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, अगोदर असं ठरलं होतं, त्यांचं असं म्हणणं होतं की अगोदर आम्ही असं ठरवलं होतं की एकूण जागेच्या ऐंशी टक्के शिक्षकांची भरती करणार आहे आणि त्यांना ती ऐंशी टक्के शिक्षकांची भरती करायची आहे. पण एक काय झालं की एक मध्यंतरीच्या काळामध्ये असं झालं की ते सत्तर टक्क्यावरच आलेलं आहे, ऐंशी टक्के भरती करत नाहीत. पण त्यामागचं त्यांनी कारण स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी जो आक्षेप घेतला होता की सत्तर तुम्ही ऐंशी टक्के मान्य केलं होतं अर्थसंकल्पामध्ये, मग तुम्ही सत्तर टक्के शिक्षकांची भरती कशी करता? आणि त्यांचं बरोबर होतं. पण त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की बऱ्याचशा काही संघटना आहेत, त्या संघटनांनी या रोस्टरवर आक्षेप घेतलेला आहे. मग हा रोस्टरवरचा आक्षेप जर आता आपण दूर करतो तर हे शिक्षक भरती आणखी पुढे लांबवल्या जाते आणि पुढे जर शिक्षक भरती लांबली तर मग आचारसंहिता येणार आहे. मग आचारसंहिता आली तर ही शिक्षक भरती मित्र हो या म्हणजे हे जे सरकार आहे या सरकारच्या कालावधीमध्ये होणे नाही. म्हणून त्यांनी एक त्याच्यावर असा उपाय काढलेला आहे की ऐंशी टक्के आपण भरती करत होतो ना, मग रोस्टर बाबतीत ऑब्जेक्शन आलेले आहेत ना, मग दहा टक्के भरती प्रक्रिया कमी करा, म्हणजे सत्तर टक्केच करा आणि दहा टक्के सीट्स मागं ठेवा. दहा टक्के सीट्स यासाठी मागं ठेवायचे आहे की रोस्टर बाबतीतच्या ज्या काही अडचणी पूर्ण होतील त्या पूर्ण झाल्यानंतर, त्याचं निरसन झाल्यानंतर मग दहा टक्के जागा त्यांना भरायच्या आहेत. म्हणजे एकूण जागा त्यांनी ऐंशी टक्केच भरायच्या आहेत हे सुद्धा अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जे आपण म्हणतोय की अर्थसंकल्पामध्ये ऐंशी टक्के जागांची भरती केली, पण ऍक्च्युअल मध्ये तुम्ही सत्तर टक्के जागा भरत आहे. त्यामागचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामागचं मोठं कारण हे आहे की रोस्टर बाबतीत काही ऑब्जेक्शन्स आलेले आहेत, काही आक्षेप आलेले आहेत, विविध संघटनांचे ते आक्षेप आहेत, त्या आक्षेपाविषयी निरसन करायचं आहे. ते निरसन सध्याच्या परिस्थितीमध्ये इतक्या लवकर होणार नाही, म्हणून त्यांनी अस्सी टक्क्यापैकी दहा टक्के जागा रिझर्व्ह ठेवल्या. कशासाठी? तर रोस्टरचं जे काही ऑब्जेक्शन आहे ते निरसन झाल्यानंतर मग त्या दहा टक्के जागा भरल्या जातील, पण सत्तर टक्के भरतीला कुठलाही अडचण निर्माण होऊ नये असं त्यांचं याविषयीचं मत आहे मित्र. पुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे याच्या बाबतीतच, आता पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीसाठी जाहिरात देण्याच्या सूचना शिक्षक विभागाने दिल्या आहेत. त्यानंतर जाहिराती येण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान या जाहिराती संदर्भात शिक्षक उमेदवारांनी आक्षेप घेतला आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे की पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती सुरू झालेली आहे, त्याच्यावर काही जाहिराती पण आलेल्या आहेत, पण या जाहिरातीवर जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. जसा रोस्टरवर आक्षेप घेतलेला आहे तसा दुसरा आक्षेप त्यांनी या जाहिरातीवर घेतलेला आहे. जाहिरातीवर कोण घेतला तर शिक्षक उमेदवारांनी आक्षेप घेतलेला आहे. रोस्टरवर कोण आक्षेप घेतला तर ज्या काही संघटना आहेत त्यांनी रोस्टरवर आक्षेप घेतलेला आहे. मग रोस्टरवर घेतलेला आक्षेप मधून त्यांनी मार्ग काढला की अस्सी टक्के भरायचे होते ना, आम्ही सध्या सत्तर टक्केच भरतो, दहा टक्के जागा आम्ही रोस्टरवरचा जो आक्षेप आहे त्याचं निरसन झाल्यानंतर भरू, हा त्यांनी मार्ग काढलेला आहे. मग आता शिक्षक जे उमेदवार आहेत त्यांचं ऑब्जेक्शन काय आहे? त्यांचं ऑब्जेक्शन माध्यमावर आहे. इंग्रजी माध्यमाच्या जागा जास्त येऊन राहिल्या आणि मराठी माध्यमाच्या जागा कमी येतात आणि ते तुमच्या ऍडव्हर्टाईज मधून दिसते आहे आणि हे बरोबर आहे. प्रारंभिक स्थिती जर सध्याची आपण बघितलं तर ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये इंग्रजी माध्यमाच्या जागा जास्त दिसतात, परंतु त्यावर सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर याच्या पुढच्या स्क्रीनवर मी शेअर केलेलं आहे. ते उत्तर तुम्हाला बघायचं आहे की जे काही शिक्षक उमेदवारांचा जो आक्षेप आहे त्या आक्षेपाचं निरसन कसं करायचं हे अधिकाऱ्यांनी याच्या पुढे सांगितलेलं आहे, ते मी आता शेअर करतोय. आता आपण शिक्षक उमेदवारांच्या आक्षेपाविषयी बोलत आहे, हे लक्षात घ्या. शिक्षक उमेदवारांचा आक्षेप कशावर आहे तर जाहिरातीवर आहे मित्र. आणि जाहिरातीमध्ये कशासाठी आहे तर मीडियमसाठी आहे, संघटनेचा रोस्टरसाठी आहे. आणि शिक्षक उमेदवारांचा जो आक्षेप आहे तो जाहिरातीवर त्यांनी आक्षेप टाकलेला आहे आणि त्यांचा आक्षेप हा आहे की ऍज कम्पेअर टू मराठी माध्यम, म्हणजे जे काही मराठी मीडियम आहे त्याला जर कम्पेअर केलं तर इंग्लिश मीडियमच्या जागा जास्त येतात, त्यामुळे मराठी माध्यमांचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यावर अन्याय होते, म्हणून ते पुण्यात आंदोलन करत आहे. पण त्याचं सुद्धा त्यांनी आता निरसन केलेलं आहे. ते निरसन त्यांनी काय केलेलं आहे ते बघा. जाहिरातीत इंग्रजी माध्यमातील मुलांना झुकते माप दिल्याचा आरोप केला आहे. शिक्षक भरतीच्या आरोपावर अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण केले आहे.
आतापर्यंत निम्म्याच जिल्हा परिषदांच्या जाहिराती आल्या आहेत. आणखी जिल्हा परिषदच्या जाहिराती लवकरच येणार आहेत. भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना समान संधी असणार आहे. बघा, त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की आतापर्यंत जिल्हा परिषदच्या फक्त पन्नास टक्के जाहिराती आलेल्या आहेत. अजूनही पन्नास टक्के जाहिराती यायच्या बाकी आहेत आणि त्या पन्नास टक्के जाहिराती आल्यानंतर मग मराठी माध्यमांचं एकूण जाहिराती सर्व पडल्यानंतर मराठी माध्यमांचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या शंकेचं निरसन होणार आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना आम्ही समान संधी देणार आहे, कुठल्याही उमेदवारावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, असं सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी आश्वासन या भरती प्रक्रियेसाठी दिलेलं आहे मित्र हो. कारण त्यांनी सांगितलं की जे तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं ते प्राथमिक ज्या काही जागा आलेल्या आहेत त्याच्यावर घेतलेलं आहे. अजून संपूर्ण जाहिराती ह्या पवित्र पोर्टलवर पडलेल्या नाहीत. संपूर्ण जाहिराती पडल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की कुठल्याही माध्यमावर अन्याय झालेला नाही. म्हणून त्यांनी असं एक आश्वासन दिलेलं आहे शिक्षक उमेदवारांना. ते आश्वासन बघा शेवटच्या लाईनमध्ये, भरती प्रक्रियेत सर्व उमेदवारांना समान संधी असणार आहे. जी काही भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये सर्व उमेदवारांना समान संधी दिल्या जाणार आहे. <coughs> सॉरी. तर मित्र हो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपले दोन विषय होते. एक तर अस्सी टक्क्यावरून शासन सत्तर टक्क्यावर का आलं, तर त्यांनी सांगितलं की त्या बाबतीत रोस्टरवर ऑब्जेक्शन आहे म्हणून दहा टक्के जागा आम्ही रिझर्व्ह ठेवलेले आहेत. दुसरं ऑब्जेक्शन शिक्षक उमेदवारांचं ते माध्यमाच्या बाबतीत होतं. त्यांनी त्यावर उत्तर असं दिलेलं आहे की सध्या प्रारंभिकच जाहिराती जाहिराती आलेल्या आहेत, म्हणजे फिफ्टी पर्सेंटच जाहिराती आलेल्या आहेत, अजूनही पन्नास टक्के जाहिराती बाकी येतील, बाकी राहतील. पन्नास टक्के जाहिरात अजून पन्नास टक्के जाहिराती बाकी असल्यामुळे त्या जाहिराती जेव्हा पवित्र पोर्टलवर पडतील आणि तुम्ही एकूण जाहिरातीचा जर अभ्यास केला तर तुम्हाला असं दिसणार आहे. त्यांनी असं आश्वासन दिलं की कुठल्याही उमेदवारावर भरती प्रक्रियेमध्ये अन्याय होणार नाही, त्यांना समान संधी देण्यात येणार आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनतात शिक्षक भरतीवरती आपल्याला बघण्यासाठी उपलब्ध होतील नोटिफिकेशनच्या द्वारे. आणि आता मी आपल्या या आजच्या चर्चेला पूर्णविराम देतो आणि मी इथं थांबतो.